Marathi सिनेसृष्टीतील अप्सरा म्हणजेच अभिनेत्री Sonalee Kulkarni ही नेहमीच तिच्या अदाकारी नृत्यामुळं चर्चेत असते. पुन्हा एकदा सोनाली तिच्या नृत्यामुळं चर्चेत आली आहे. पण यंदा निमित्त मराठी सिनेसृष्टीचं नसून दाक्षिणात्य सिनेसृष्टीचं आहे. सोनालीनं एका दाक्षिणात्य सिनेमातील नृत्यामुळं चर्चेत आली आहे. मलईकोट्टई वालिभन या सिनेमात सोनालीचा डान्स पाहायला मिळणार आहे. पण या सिनेमातील सोनालीची भूमिका कोणती आहे हे अद्याप कळलं नाही. पाहूया या सोनालीच्या नृत्याची ही झलक. मग तुम्हाला सोनालीचा हटके डान्स कसा वाटला? सोनालीला दाक्षिणात्य सिनेमांमध्ये पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट्समध्ये सांगा.